आपल्या आजूबाजूच्या परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल star city one आणि बेल आयकॉनला प्रेस करणं विसरू नका.
भाजपाने उमेदवारी दिली तरच खासदारकी लढू, अन्यथा पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या प्रचारासाठी संपूर्ण ताकद लावू, असे आमदार महेश लांडगे यांनी सोमवारी चिंचवड येथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. मी खासदारकी लढवणारच हे आतापर्यंत ठामपणे सांगणारे महेश लांडगे यांनी मात्र लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली की काय अशी चर्चा सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. यामुळे मात्र पुन्हा एकदा खासदार आढळराव पाटील यांचीच बाजू वरचढ असल्याचे सध्या तरी दिसत आहे. मात्र राष्ट्रवादी यामुळे चिंतेत आली आहे. दोन हजार चौदाच्या भोसरी विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून विजयी होताच आमदार लांडगे यांच्या कार्यकर्त्यांनी आता लोकसभा अशी पोस्टरबाजी करत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. तर लांडगे यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवायची याबाबतची एकही संधी गेल्या चार वर्षात सोडली नाही. त्यामुळेच खासदार आढळरावांवर अनेक आरोप प्रत्यारोप करत त्यांना चांगलेच जेरीस आणले होते. एवढेच नाही तर शिवनेरीच्या पायथ्याशी असलेले कसूरगाव दत्तक घेत आणि बैलगाडा शर्यतीसाठी नेहमीच पुढाकार घेत आंदोलन करणे अशा विविध माध्यमातून लोकसभेची पूर्ण तयारी केली होती. मात्र आता काही महिन्यावर लोकसभेची निवडणूक आली असता त्यांची लोकसभेची धार मावळली असल्याचं दिसत आहे. आमदार महेश लांडगे यांना एका पत्रकार परिषदेत छेडले असता त्यांनी लोकसभेसाठी इच्छुक आहे, मात्र पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली तरच लढणार असे सांगितले. मात्र त्यांचे हे उत्तर हे वरचेवर असल्याचंही स्पष्ट दिसत आहे. त्याला कारणही तसेच आहे. कारण काही राजकीय विश्लेषकांचे मत आहे की सध्या महेश लांडगे हे शहरातील अतिशय चाणक्य आणि दूरदृष्टी असणारे राजकीय नेतृत्व आहे. राजकारणात नेहमी स्वतःचे महत्त्व कसे वाढवता आले पाहिजे, सर्वांचे लक्ष आपल्याकडे कसे वेधता आले पाहिजे याचा नेहमीच प्रयत्न ते करत असतात. असाच काही प्रयत्न आमदार लांडगे यांनी सुरुवातीपासून केला आहे. त्यामुळेच मी खासदारकी लढवणारच ही डरकाळी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्यास त्यांना मागेच यश आले होते. त्यामुळेच भाजपालाही शिवसेनेच्या गोठात असा दोन हात करणारा पहिलवान हवाच होता, तो त्यांना लांडगे यांच्या रूपाने भेटला आहे. मात्र लांडगे यांना राजकारणातील सोनेरी पान पाहता विधानसभाच लाभाची आहे हेही त्यांना आता कळून चुकलंय. त्यामुळेच लांडगे यांनी आता लोकसभेपेक्षा विधानसभेला जास्त पसंती दिली असल्याचं दिसत आहे. स्टार सिटी वन साठी ब्युरो रिपोर्ट, पिंपरी चिंचवड.